जवान पठान का सबका रिकॉर्ड टूट गया.
फिल्म तो फाड़ दिया.
एक नंबर है पूरा बॉलीवुड की.
एक नंबर मस्त.
हाय हॅलो नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं times of democracy T O D मराठीमध्ये. आज आहे फिल्मी फ्रायडे आणि आज बॉलिवूडचा नाही तर साऊथचा सलार हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. प्रभासचा सिनेमा आहे, प्रेक्षक प्रचंड गर्दी करत आहे. पाहूया प्रेक्षकांचे काय रिव्ह्यू आहे सलारबद्दल. कसा वाटला मूवी?
गुड.
कसा वाटला मूवी? कसा वाटला? कोणाचं काम आवडलं?
खूप खूप छान होता.
छान आहे मॅडम.
कसा वाटला मूवी?
चांगला, एक नंबर, एक नंबर, अमेझिंग.
चांगलं आहे, चांगलं.
कोणाचं काम जास्त आवडलं?
prabhas, सगळ्यांचंच काम व्यवस्थित आहे, पृथ्वीराज वगैरे सगळ्यांचंच.
कसा वाटला मूवी?
Awesome awesome awesome.
कसा वाटला मूवी?
क्वालिटी पिक्चर होता.
अच्छा आहे.
कसा वाटला मूवी? कोणाचं काम आवडलं?
काम फ्रेंड्समध्ये आहे, एकदम चांगलं आहे नाही का. पार्ट टू बघितल्यावर
बघण्यासारखं आहे, एकदा बघण्यासारखं.
येणार आता तू बघणार का?
हा बघणार ना आता एकदा बघितल्यावर, पण यापेक्षा डंकी चांगला आहे. डंकी डंकी पण बघितला.
फिल्म तो फाड़ दिया.
एकदम खतरनाक लगी कि बॉलीवुड में ऐसी फिल्म नहीं बनेगी. जवान पठान का सबका रिकॉर्ड टूट गया. एक नंबर पिक्चर रहेंगी, एक नंबर है पूरा बॉलीवुड की.
कसा वाटला?
भारी, एक नंबर.
चांगले चांगले.
मस्त, छान आहे, पंडब आहे.
छान आहे मूवी.
परत पाहायला आवडेल का?
परत पार्ट टू पाहायला आवडेल. म्हणजे के जी एफ आपण बघतो तेव्हा के जी एफच्या लेवलने बघतो आणि कुठेतरी त्याचा जो प्रशांत नीलचा पहिला पिक्चर आहे त्याची थोडीशी झलक त्यात आहे. त्याचा तो कन्नड पिक्चर आला होता त्याची झलक त्यात आहे. थोड्याशा काही गोष्टी आहेत पण बेस्ट आहे पिक्चर. एंडपर्यंत पिक्चर पकडून ठेवतो आपल्याला. छान पिक्चर आहे.
Thank you so much. कसा वाटला मूवी?
एक नंबर, एक
एक नंबर, मस्त.
ब्लॉकबस्टर मूवी, एक नंबर. सेकंड पार्ट साठी एकदम आम्ही एक्साइटेड आहे. आणि आता लवकरात लवकर prabhas प्रशांत नील त्यांना विनंती आहे, त्यांनी दुसरा पार्ट आणावा. आम्ही भयंकर एक्साइटेड आहे याच्यासाठी. एक नंबर मूवी काढलेला आहे, एकदम ब्लॉकबस्टर, हँड्स ऑफ.
कसा वाटला मूवी? कसा वाटला मूवी? Very nice.
परत एकदा तिकीट काढून या. कळत नाही सुरुवातीला पिक्चर, पण नंतर कळतो. अजून सस्पेन्स नाही त्याच्यात.
पिक्चर एकदम मस्त आहे.
सगळ्यांनी या सगळ्या फॅमिली सोबत आहे, एकदम मस्त आणि एकदम फाड पिक्चर आहे.
रोमॅन्स वगैरे काहीच नाहीये.
Action भरपूर आहे.
ॲनिमल सारखं तर काहीच नाहीये.
ऍक्शन बघायला भरपूर भेटेल आणि सस्पेन्स तर भरपूर आहे. पार्ट टू साठी सगळेच वेट करतात, आम्ही पण वेट करतोय. Thank you.